माझं नाव ज्ञानेश्वर सखाराम लाहिगुडे, मी राहणारा आजीवलीच आहे. हे मंदिर आमचं सगळ्या मिळूनच आहे, म्हणजे या जवळजवळ 12 गावांचं मंदिर आहे. पण हे मंदिर जवळजवळ शिवाजीच्या काळातलं पुढचं आहे म्हणजे चालेल, ब्रिटिशच्या काळात मध्ये चालेल पुराणं. आणि ह्या मंदिरामध्ये जो घंटा आहे आत्ता, तर आपल्या भारतामध्ये फक्त जी 12 ज्योतिर्लिंग आहेत त्यापैकी एक इथं ती घंटी आहे आता. जवळजवळ ते 250 किलोचं तिचं वजन आहे.
मोठा घंटा आहे.
हा, त्याचं इथं मंदिर हे पडल्यामुळे ते गावामध्ये ठेवलेलं आहे त्याला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं एक आमच्याकडे शाव होता दुकानदार, त्यांनी 21 दिवस लवून खाऊन उपवास केला आणि त्याला तो देव प्रसन्न झाला. त्याला देव प्रसन्न झाला. त्याची एक गाडी राईसची तळेगावमध्ये अडवली कलेक्टरने, तर त्या गाडीमध्ये शाबुदाना झाले.
तांदळाचे साबुदाणा.
ती गाडी त्यांनी पुण्यात नेली, तर तिथं परत तांदूळच झाले. त्या पैशाचं त्यांनी पूर्ण ह्या पूर्ण गावाला जेवण घातले, पूर्ण 21 बाबून ठेवून.
पूजा होती मोठी.
तर त्याला तो अंकुश झाला होता. त्यांनी 21 दिवस लवून खाऊन इथं उपवास केला.
ही कधीची गोष्ट आहे?
ही मला वाटतं 70च्या 75, नाही नाही 70-65च्या
त्या टायमाला आहे ना,
जेव्हा धरण बांधायला घेतलं तेव्हा का? धरणाचं काम चालू होतं तेव्हा?
हा, धरणाचं काम चालू होतं.
6-6-7 वर्षाचं असं, 7-8 वर्षाचं. आम्ही 8 वर्षाचं असू त्या टायमाला.
हे धरण आहे ना, तुम्हाला
तो आम्ही बारीक बारीक पोरी रेत होतो.
60-62 टायमाला चालू झाले.
8 वर्षाचं असू आम्ही, 8 वर्ष.
हे पाणी कधी भरलं गेलं? 72 साली पाणी भरलं.
62ला धरण झालंय.
62ला बांधकाम चालू होतं. पाणी भरायचा टायमिंग त्याचा 72च आहे. 72ला दुष्काळ पण पडलेला आहे. त्या टायमाला हे पाणी भरायला सुरुवात झाली आणि ते 2 वर्षानंतर मग पाणी या मंदिरामध्ये पूर्ण यायला लागलं.
मग हे पाणी आता जेव्हा पाणी ओसरतं त्याच्यानंतर येऊन इथे साफसफाई कोण करतं मग सगळं मंदिर स्वच्छ?
कडू आहे, कडू. आबू कडू आहे.
हां हां
तो लोक आबू कडू आहे ना, गुरुवाच्या आधी येणार.
बरं.
तो आधी येणार इथं 5:30ला येणार इथं आणि देवाला पाणी बिणी घालणार, पूजा करणार.
बरं.
बरं का हो?
हां.
असं वयस्कर म्हातारा आहे तो.
माझ्या माहितीनुसार सांगतो, जी जुन्या लोकांनी आम्हाला सांगितलं.
नाव सांगतो, नाव.
हां.
मी नवनाथ शांताराम राऊत, आजिवली. माझ्या माहितीनुसार म्हणजे आम्ही आमच्या वडील परती सांगायचे, इथे एक मडेगाव म्हणून या गावाचं नाव होतं. मडेगाव जे होतं, मोठी कळकट होती या इथे ह्या एरियात. तर त्या कळकटीमध्ये असं पिंड निघाली. त्या टायमाला आमची देवी पण आहे वर, आमच्या देवीचं आणि हे एकच आहे. आमची देवी पण कड्याला आहे.
देवीचं नाव काय?
वाघजाई.
वाघजाई देवीचं.
तिथून त्या काळात पूर्वी गाय इथे यायची, त्या गायीच्या धारा इथं पडायच्या, तिथून हे उत्पन्न झाले. आज पण तुम्ही ह्याला कधी गेलात का नाही मला माहित नाही, पिंपरी चिंचवडला आपलं
काटेपिंपळी काय?
पिंपरी चिंचवडला आपलं हे मोरे गोसायला, मोरे गोसायचं पण इथूनच हे झालेले. ही लिंकच आहे सगळी.
हां हां.
आज जरी बघितलं कधी आऊर झालं, पाणी आलं तर मोऱ्या गोसाई पण पाण्यात असतो, त्याचा फक्त कळसच दिसतो. मग ही सूत्र सगळी इथून झालेली आहे.
हां हां.
हे असं प्राचीन काळामधलं हे देवस्थान आहे.
पूर्वी लोक सांगायचे आम्हाला.
आणि पूर्वी लोक सांगायचे तेच. आता आम्हाला एवढं आमच्या वडील आता यांची 60-60 62-62 वय, आम्ही काय 45-46 मध्ये.
हां.
पूर्वीचे सांगायचे तेच आम्ही पुढे सांगतो. ऐतिहासिक तिथं मोठं कमळाचं पण तळ होतं, कमळ राहायचं कायम तळ्यात कमळ राहायचं.
कमळ असायचं.
म्हणजे प्राचीन काळापासून कमळच होतं आणि तळ म्हणजे पाणीच कधी हटायचे नाही. पण जसं हे धरण झालं ते सगळी हे बदलत गेलं.
बदलत गेलं.
हे आता फक्त मंदिराचा गाभारा शिल्लक आहे.
गाभारा
मंदिराच्या बाजूचं जो पूर्ण मंदिर होतं ते फक्त आणि फक्त धरणामुळे
झाडे बिडे समजी पडली, समजी झाड होती, समजी झाड होती.
लय झाड होती मेरनी.
इथं तुम्हाला वर ऊन लागतच नव्हतं.
बांधकाम असं होतं, त्याला सिमेंट नाही, वाळू नाही, काही नाही, नुसतं
त्या टायमाला चुन्यामध्ये बनवलं
रचना केली
जाती आहे ना, त्याची जाती आहे ना अजून.
अजून दिसतंय.
आता आपण पुण्याला ते काय करतो, कॉलम बीम टाकून रचना करतो, तशी याची रचना घडवणीमध्ये कुठं नाही, वाळू याचा हा हेच नाही आतापर्यंत नाही.
जाती आहे ना खाली
आता आमचं पंचायत सदस्य वय, पण त्याच्या अगोदरपासून लोक सांगतात तर नाही.
हे असं उचलून इकडे बाहेर न्यावं की असं काही नाही? असं नाही, ते हलवता येणार नाही ना?
स्वयंभू हलवणे
नाही ना, नाही आता हलवता नाही येणार का असं काही नाही?
स्वयंभू
नाही हलवता
आम्ही दुसरं मंदिर आहे ना.
एक बारी दुष्काळ पडला होता, या 12 गावांनी देव कोंडाचा परत नाही केला हा.
बरं.
पाऊस पडत म्हणजे त्या लोकांची भावना की आपण देव कोंडलो पाऊस पडत, पण एवढ्या गावांनी पाणी भरलं पण पिंड काय भरली नाही.
आलं का?
एवढ्या गावांनी पाणी
भरलं, डकला भरला नाही तिथं.
डकला त्या
आतमध्ये आहे ना आता.
खरं आहे,
बरोबर आहे.
पण पाऊस पडला, 2 दिवसांनी पाऊस पडला, पण पिंड नाही भरली.
पाणी आणून टाकायचे, पिंड भरली नाही. बरोबर.
पाणी आणून टाकायचं.
पाणी भरले, पण नाही भरली पिंड.
म्हणजे एवढा खोल टाकला तो खाली.
आणि 8 महिने हे मंदिर बुडलेलं असतं पाण्यात, म्हणून दुसरी पिंड आणून दुसरा एक पर्याय मंदिर म्हणून वर केलेलं.
वर केलं.
पिंडीच्या वरचा दगड
आहे आताच 2 महिने खुलले, 8-10 महिने पाण्यातच
पाण्यात.
महाशिवरात्रीला होत थोडं.
कधी कधी होतं, कधी कधी नाही.
यंदा झालं नाही तर शिवरात्रीला
लवकर गेला, दसऱ्यात पाऊस गेल्यामुळे ते खुलं झालं.
गेल्या वर्षी पाणी होतं,
पाऊस असेल तर मग यायला
पाणी होतं.
आता सुद्धा पाणी होतं थोडं थोडं.
एक काम केलं पाहिजे शासनाने, जर एक काम केलं तर आमच्या माध्यमातून बरं वाटेल. येड्यावर कॉलम मोठं 20-20 फुटाचं बीम टाकून येड्यावर जर केलं आणि इकून जर ब्रिज केला तर एकदम भारी होईल. प्राचीन काळातलं.
म्हणजे जसं की पूर्वी अगोदर पूर्ण मंदिर होतं, आता गाभारा शिल्लक होता.
गाभारा शिल्लक.
आता त्याच्या अगोदर इकडे भैरवाचं मंदिर होतं, पण ते आता अस्तित्वात दिसतच नाही.
ते वर नेलं त्यांनी, ते वर नेलं, गावात नेलं.
म्हणजे मंदिर इथून
गावात नेलं.
गावात नेलं.
ते नाही ना, हे तुम्हाला त्यांनी सांगितलं ना, जेवढं पाणी ओतलं लोकांनी, म्हणजे एवढं 4 गावची तरी पिंडात पाणी नाही बसलं. म्हणजे तुम्ही विचार करा किती
इकडे येणारच नाही एवढं.
आपली काशीवरनं शंकराची पिंड दुसरी आणून आपला पर्याय मार्ग त्याला ठेवला.
फक्त पर्याय मार्ग एवढाच केला पाहिजे. येड्यावर काहीतरी 20-22 मंदिरात पाणी येऊ शकतं.
टीम कुठली? पुणे म्हणली ना?
आम्ही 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 म्हणजे पुण्यातले, म्हणजे काही जण शिकवतात, काही जण शिकतात.
पुण्यात कॉलेजला आम्ही पण पुण्यातच राहतो, गावाला इथले आम्ही.
बरोबर.
कोणतं
Tilak college. Tilak college.